आहा! बस, समाधान आणि समाधान एकाच गोष्टीच आहे. आजपर्यंत देवतांनी आमच्या पूर्वजांच्या बाबतीत केला ते कपट कारस्थान, पण त्याच पूर्वजांचा कुचवा धन्य करण्यासाठी या या तालजंकाचा जन्म झाला. देवतांवर स्वारी केली, नक्की आमच्या पदरी अपयश प्राप्त झालं. तरी सुद्धा अपयशावरती मात करण्यासाठी पर्याय मला सापडला आणि तो पर्याय कोणता असेल? अजिंक्य अमरत्वाचं वरदान. ब्रह्मदेवाची हजारो वर्ष तपश्चर्या केली, अजिंक्य अमरत्वाचं वरदान मी प्राप्त केलेलं आहे. आज या पाताळ उन्हात आनंद उत्सव आहे, कारण वरदानाची प्राप्ती करून पुन्हा दरबारी आमची पावलं पडली. पण मन विचारी बनलेलं आहे. निद्रा देवी आमच्यापासून पारखी झाली आहे. याला कारण एक, राजकारभार आटोपला, विश्रांतीसाठी शयनगृहात आमचं पाऊल पडलं. क्षणभर विश्रांती घ्यावी या विचारानं स्वतःच्या महालाच्या ठिकाणी मी पाहुडला असता होऊ लागला तो स्वप्नभास. हे स्वप्न आहे की सत्य आहे याचं भान मला नाही, पण नेत्रा समोर एक दृश्य पाहिलं. अकराळ विक्राळ अगरबंब देहाधारी स्त्री, होय अकराळ विक्राळ अगरबंब देहाधारी स्त्री, लाल बुंद तिचे ते डोळे, लांब लचक जटाधारी तिचे ते केस, लांब लचक तीक्ष्ण अशी तिची ती नख, माळी मळवटी कुंकुवाचा टिळा, खतखता खतखता तिचा ते हास्य, आणि सहज तिच्या मुखातून शब्द बाहेर पडताय, घे घे बाळ सूड घे, घे बाळ सूड घे. कोण आहे ती स्त्री? काय तिचा मी गुन्हा केलाय? का मला स्वप्नात येऊन त्रस्त करते? कोण देईल माझ्या प्रश्नाचं उत्तर? कोण करील माझ्या मनाचं समाधान?
नारायण नारायण माझे नमन हे आता. नमन हे आता. चरणाशी एकदंता, चरणाशी एकदंता. नारायण नारायण. चरणाशी एकदंता, चरणाशी एकदंता, माझे नमन हे आता, माझे नमन हे आता, माझे नमन हे आता. रंगाये हो गणपती, रंगाये हो, रंगाये हो, रंगाये हो गणपती, संगे घेऊनी सरस्वती, संगे घेऊनी सरस्वती, मूषक हंस वाहने दोन्ही, मूषक हंस, मूषक हंस, मूषक हंस वाहने दोन्ही, यावे दाम्पत्य मिळोनी, यावे दाम्पत्य मिळोनी, चरणाशी एकदंता, चरणाशी एकदंता, चरणाशी एकदंता, चरणाशी एकदंता, माझे नमन हे आता, माझे नमन हे आता, माझे नमन हे आता.
उभे रहा पाठी मागे, उभे रहा पाठी मागे, कीर्तनासी द्यावा रंगे, कीर्तनासी द्यावा रंगे, दास म्हणे धुंडी राजा, भक्त म्हणे धुंडी राजा, मनोरथा पुरवी माझा, मनोरथा पुरवी माझा, चरणाशी एक दंता, चरणाशी एक दंता, चरणाशी एक दंता, चरणाशी एक दंता, माझे नमन हे आता, माझे नमन हे आता, माझे नमन हे आता. नारायण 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 हरी नारायण. देवा मुखं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंद नारायणम. देवा, तुझ्या आशीर्वादानं मुख बोलायला लागतो, पांगळा चालायला शिकतो. अशा जगनिंद्या जगोपगा जनार्दना, तुझ्या आशीर्वादानं स्वर्ग मृत्यू आणि बंधात या त्रैतला मी भ्रमण करतोय. ते कशासाठी पण असेल तर सज्जनांचा उद्धार आणि दुष्टांबिकेचा नाश याच्यासाठी एकसारखे. अरे हो, नारायण नारायण. केव्हा पाटा भोनाच्या राज दरबारापर्यंत आला तर थांगना पत्ता असंच करावं. हा तालजंगम आपल्या आसनस्थ असेल असेल, नेमकं याचे विचार काय आहे, हा कोणत्या देवाला राहतोय याची थोडी चाचपणी केली पाहिजे. आणि हा मला बराच हर्षभरीत दिसतोय, कारण या दरबारात जर निरीक्षण केलं सारे काही हर्षोल्लासित आहे, आनंदी आनंद आहे. मग पाहूया तरी हा कोणत्या विचारात आहे याची चाचपणी केली पाहिजे. नारायण,
वा वा सुस्वागतम सुस्वागतम मधुर स्वागतम.
वा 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 वा.
हे त्रैलोक्यवंत पुरुषा, हा तालखंड नतमस्तक होतोय.
हा हा, लवकर वर जाशील.
आपली योग्यता चांगली आणि हे महापाणी मस्तक आपल्या चरणी झुकविला असताना पोचविण्याचा विचार.
हो, मी आशीर्वाद दिला. अरे मला सांगतो आहेस कुठं?
पाताळ
त्याच्याही वर, त्याच्याही वर.
मृत्यूलोक, स्वर्गलोक,
अरे तू एकदा स्वर्गात गेला.
काय स्वर्गात? स्वर्गात कशाला, कसा?
हो स्वर्गात. अरे त्रिभुवनाचा सम्राट झालास. हे सारं त्रैलोक्य तुझं झालं की माझ्या मनात समाधान.
हा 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 अशा पद्धतीने स्वर्गात.
हो
बरं बरं ठीक आहे. असाच आशीर्वाद सदैव पृष्ठभागी असू दे.
मग होईल होईल.
बऱ्या बऱ्याच वर्षांनी तुमची आमची गाठाभेट.
वा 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 वा.
बसा म्हणतोय.
नारायण नारायण नारायण.
<laughs>
वा वा, किती दिवसांनी अशा मऊ मऊ गादीवर विराजमान झालो ना, सवय नाही.
हम्म काय कसं काय काय कसं काय चाललंय?
माझा माझं शेमकुशाल चाललंय.
हो, बायका मुलं कशी आहेत?
माझं काय, तुला काय वेळ लागलाय?
म्हणजे
अरे मी ब्रह्मचारी आहे.
हो हो, लग्न केलंच नाही.
मग बायका मुलांचा प्रश्न येतो कुठं?
बऱ्याच वर्षांनी आपली गाठाभेट झाली ना, पण सहज ओघा ओघात विचारलं.
हा हा, मला वाटलं वेंगळा झाला की
काहीतरी बोलला का?
नाही नाही, काहीतरी विचारलं म्हणून सांगतो.
पहा पहा, निरीक्षण करा.
अरे वा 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 वा.
या पाताळपुरात पहा.
अरे अरे पण मला आश्चर्य तेच वाटतंय, हे हे तुझे सारे प्रजाजन अगदी आनंद मुद्द्यानं तुझ्याकडे पाहत आहेत.
हम्म जिकडे तिकडे गुन्हा तोटा मारले.
काय रे, काय काय असे दिवे का लावले? काय मिळविलं असतं?
मी दिवे लावले पण उजेड आहे, लक्षात ठेवा.
हो हो, काय झालं काय?
देवर्षी, याच दरबारी एक वेळ विचारी अवस्थेत मी होतो, कारण पूर्वजांना जे प्राप्त झालं ते मला सुद्धा प्राप्त झालं होतं, म्हणजे अपयश.
हा हा,
मग तेच अपयश दूर करण्यासाठी तुम्ही पर्याय सुचविला, तो म्हणजे भक्ती मार्ग.
बरोबर आहे.
भक्ती केली आपल्या बापाची, ब्रह्मदेवाची भक्ती केली.
भक्ती केलीस माझ्या पिताजींची. अरे वा वा वा, माझ्याच पिताजी ते काही ना काही ते दिल्याशिवाय पाठविणारच नाही.
हो, उगाच देणार वाटत फिरताय.
आता भक्ती केलीस ना,
कठोर अशी साधना केली, घनघोर अशी तपश्चर्या केल्यानंतर नंतर बाप तुझा प्रसन्न झाला.
कठोर साधना केलीस, प्रसन्न झाले.
आता बाप प्रसन्न झाल्यानंतर सोडणार की का?
हा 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 हा, अजिंक्य देवात
अजिंक्य देवा, हा तालजंग अजिंक्य अमर बनलेला आहे.
अरे वा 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 वा. पण एक संशय येतोय मला, एक मला संशय येतोय.
मरणाची भीती नाही. संशय.
जे उगवतं ते मावळतं, जे अशा तऱ्हेचं या विश्वास शाश्वत आहे. मग मला सांग, ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू हा ठेवलेला आहे. जन्म मरणाचा फेरा कुणा चुकला नाही, मग तुझ्या बाबतीत असं कसं?
बर येऊ शकता. चला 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 चला, गरज संपली, आता गरज नाही.
काय थांब तरी, अरे थांब, आता माझी गरज नाही.
हो, माझा मृत्यू तुम्हाला सांगू, तुम्हाला सांगू आणि जगभर जगत जगात कळविण्यासाठी की का?
अरे पण कशाला? हा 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 हा.
नाही नाही, मला देखील मृत्यू आहे, पण मी सहजासहजी सांगणार नाही.
म्हणजे मला तू सांगणार नाहीस.
नाही नाही नाही.
तालजंग समज तू ना सांगता तुझा मृत्यू मी तुला सांगितला तर काय करशील?
हा, अशक्य आहे, अशक्य आहे.
काय करशील ते सांग.
जर यदा कदाचित यदा कदाचित माझा वृत्तांत तुम्ही मला कथन केला, आता याच्यापूर्वी धरले होते, पण आता धरणार हे चरण ते केव्हा सोडणारच नाही.
अरे सांग. हा हा, म्हणजे मला गुरु मानणार तू.
हो हो,
अरे वा वा. मग ऐक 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 ऐक, या विश्वात तुझ्या तुला माझ्या पित्याने असं वचन दिलंय, असा आशीर्वाद दिलाय, या विश्वात तू अजिंक्य आणि अमर होशील.
हम्म, आहे
पण पण ज्यावेळी पतिव्रतांची विटंबना होईल, या विश्वात तू हा काय माजवशील, त्यावेळी शिवशंकराच्या अंशापासून जो जी शक्ती निर्माण होईल, जो पुत्र निर्माण होईल, तो तुझा शेवट करेल.
देवर्षी.
हा
हा तालजंग शरण आहे, अशाच प्रकारचा वृत्तांत आहे, पण असं काही घडणार नाही.
आहे आशीर्वाद. हा,
आणि हा तालजंग काही मरणार नाही.
मग काय?
पण देवर्षी, मृत्यूची भीती मला नाही, पण विचार करतो एकाच गोष्टीचा.
अरे हे सर्व झालं. कोण कोणत्या कोणत्या?
अलीकडे मला जो स्वप्नाभास होतोय, त्या स्वप्नात येणारी अगदंब देहधारी स्त्री कोण आहे?
हा, ती अन्य कोण नसून
काय सुचविण्याचा प्रयत्न करते?
अरे तुझी माता आहे ती माता.
माझी माता
तुझ्या पूर्वजांचा घात झाला, पिताचा शेवट झाला, त्याचा सूड घ्यायचा आहे आणि तो घेत नाही तोपर्यंत हे असं टाळणार आहे.
म्हणजे माझ्या पूर्वजांसहित माझ्या मातेचा देखील आत्मा तळमळतोय.
हा,
ज्या वेळी त्याच्या वधाचा सूड देवतांच्या माती घेईल, त्याच वेळी माझ्या मातेचं समाधान निघालो स्वर्गावर स्वारी करणार.
ए अरे अरे थांब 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 थांब, काय वेडा आहेस की काय तू?
काय झालं? वेडा कोण?
अरे एवढं मोठं वरदान प्राप्त झालं, एवढ्या मोठ्या साम्राज्याचा तू आधिपत्य करतोय, मग असं असताना जरा विचार केलायस का तुझा?
कसला विचार?
अरे तुझी वाम बाजू रिक्त आहे, ती जोपर्यंत भरत नाही ना तोपर्यंत तू परिपूर्ण नाही.
म्हणजे काय? म्हणजे म्हणजे काय करायला हवं?
अरे लग्न करायला हवं, लग्न.
कशाला एवढ्यात मला गरज वाटत नाही.
अरे गरज वाटत नाही. त्रिभुवनाचा सम्राट व्हायचा आहे ना?
हम्म,
त्रिभुवनाचा सम्राट झाल्यानंतर तुझी वाम बाजू रिक्त राहिली, कोण तुला तुझ्याकडे पाहिल?
खरंय खरंय.
मग
मग स्वर्ग मृत्यू पाताळ या तिन्ही तरात आपली पायपीट आहे. माझ्या सौंदर्याला, ऐश्वर्याला या पाताळ पुन्हा साध्या शोभेल अशी युवती आपल्या पाण्यात आहे.
आहे आहे काय?
चला,
अरे किती आहे किती, पण त्या इथं नाही.
नकोय, एकच हवी आहे.
हा एकच मिळेल मृत्यूलोकात.
कुठं आहे मृत्यू लोकात?
अरे मृत्यूलोकात जा आणि तिचा शोध घेण्यासाठी तयार हो. निश्चितच तुला मृत्यूलोकात ती मिळेलच मिळेल.
पण मृत्यू लोकात गेल्यानंतर नेमका कोणत्या दिशेला गेल्यानंतर माझ्या सौंदर्याला साधे शोभेल अशी युवती मला मिळेल?
आता शुभ दिशा म्हणजे पूर्व दिशा.
आ देवर्षी, मग आप
पूर्व दिशेला. आहा आहा.
हॅलो.